हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर मी बाहेरगावी आले होते, त्यामुळं बागेचं हार्वेस्टिंग माझ्या भावानं केलं आहे आणि सगळं शूट केलं आहे, तर तुम्ही काहीही मिस करणार नाही. तर आपल्या आज छान या गार्डनचं हार्वेस्टिंग पाहूया, तुम्हाला मजा येईल. कारण कसं असतं, फळभाज्या ह्या पालेभाज्या वेळेवर नाही काढल्या तर त्या जून होणार. तर पहा माझी बाग कशी छान अशा फळभाज्या, पालेभाज्या, फुला फळांनी अशी मस्त भरलेली आहे, बहरलेली आहे. तर आपण आता गोसाळ्यापासून चालू केलेलं आहे आपलं हार्वेस्टिंग. भरपूर अशी लागलेली आहेत गोसाळी आणि फुलं तर तुम्ही पाहू शकताय, सुंदर असा वेल फुल फुलांनी भरलेला आहे आणि गोसावळ्यांनी. तर ह्या वेलाचं वैशिष्ट्य म्हणजे अशी खूप म्हणजे फास्ट येतात ह्याला गोसावळी ना, त्यामुळे आपल्याला गोसावळीचं पीक भरपूर असं मिळतं आहे. तर हे बघा, सुरुवात केलेली आहे आपण हार्वेस्टिंग गोसावळ्यापासून. वेल अगदी कंपाऊंडच्या बाहेर जाऊन त्यालाही गोसावळी लटकलेली आहेत, त्यामुळे हे मस्त हार्वेस्टिंग करायला गेलं ना इतकं फ्रेश वाटतं. एवढ्या फळभाज्या अशा फुल वेलाला लागलेल्या असतात, मजा येते. हे पहा किती कोळी कोळी अशी गोसावळी आहेत आणि वातावरण पण सध्या खूप छान आहे. पावसाळा संपलेला आहे आणि थंडी थोडी थोडीशी थंडीची चाहूल लागलेली आहे, त्यामुळं आपली हे बघा गार्डन काय मस्त बहरलेली आहे. सुंदर असं दृश्य हे बघितलंही अगदी मनमोहक आहे. आणि परत आता हा गोल भोपळा या बाहेरच्या वेलाला लागलेला आहे. अजून आपण आत गार्डनमध्ये गेलेलो नाही आहे, तर हे बाहेरचंच आपण एवढे फळभाज्या काढलेल्या आहेत. या बाहेरच्या रोपांना पहा मिरच्या अशा लकडल्या आहेत, भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहेत. इथं काळ्या पण मिरच्या आहेत, हिरव्यागारही मिरच्या आहेत. तर चला पटपट ह्या सगळ्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत त्यांना. मला तरी मिरच्या तोडायचा काही कंटाळा नाही. माझा भाऊ म्हणतो कसं तुम्ही तोडता एवढ्या एवढ्या मिरच्या कशा तोडतीस? म्हणलं मला तर हे सगळं हार्वेस्टिंग करायला खूपच एन्जॉय करते मी. हे बघा काळ्या मिरच्या आपल्याला दिसत आहेत, किती सुंदर आलेल्या आहेत आणि आज भरपूर मिळणार आहेत आपल्याला. हे पहा छान अशा हिरव्यागार मिरच्या आणि काळ्या मिरच्या मिळालेल्या आहेत. तर हे बघा आपण आत एंट्री केलेली आहे आपल्या गार्डनमध्ये आणि हे बघा फ्लावर कसा मस्त सुंदर असे फ्लावरचे गड्डे आलेले आहेत आणि हे आतल्या वेलाला अजूनही गोसाळी भरलेली आहेत, तर ती आता काढायला सुरुवात केलेली आहे. इथेही दोन कलरची दिसतात गोसाळी मला. हा हिरवागार आहे आणि हा थोडा हलका पांढ पांढरा असं म्हणजे गोसाळा थोडंसं पांढरट आहे. हे पहा. आणि ह्याची भजी तर इतकी मस्त होती. आम्ही ह्या वर्षी खूपच म्हणजे अशी गोसाळीची भजी आणि भाजी यावर इतका ताव मारलेला आहे. वा, बास्केट भरायला चालूच झालेली आहे आता आपली. आणि बघा अजूनही भरपूर लागलेली आहेत गोसाळी.
तर काढत आहे. हे पहा, फुलं तर पाहू शकता तुम्ही, काय सुंदर फुलं आलेली आहेत. म्हणजे फळ तुम्ही विचार करू शकता किती या वेलाला आता फळ आपल्याला मिळणार आहे. तर काहीही घातलेलं नाही आहे, आम्ही शेणखत वापरलेलं आहे फक्त याला. भरपूर फळ मिळावं म्हणून खूप लोकं रासायनिक खताचा वापर करतात, पण तसं करायची गरज नाही. आपल्या नैसर्गिक वातावरणात आणि नैसर्गिक खतामध्येही खूप अशी ऑर्गॅनिक भाजी आपल्याला मिळू शकते. त्याचं हे उदाहरण आहे, तुम्हीच पाहू शकताय. इथं मी अगदी रोप लावल्यापासून तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हे आपल्या रोपांना अशी सुंदर वांगी अशी छान चार चार पाच पाच मिळतात. तेवढी एक भाजी होती मस्त आणि आम्हाला भरपूर होती, त्यामुळे फ्रेश अशी वांगी काढून आम्ही लगेच बनवतो. तुम्हाला माहितीच आहे मी फ्रीजमध्ये काहीही भाजी साठवून ठेवत नाही. अगदीच जास्त झाली जशी गोसावळी आहेत तर मी मैत्रिणींना वाटून टाकते. हे बघा, फुल आपली बास्केट भरलेलीच आहे आणि ही अशी वांगीही मिळाली आपल्याला. तर हे काकडीचा वेल पहा, थोडा पावसामुळे मध्ये खराब झाला होता, पण परत काकड्या यायला चालू झालेल्या आहेत, कारण हा आपला जादूचा वेल आहे. आणि थंडीच्या दिवसात तसंच आपल्याला खूपच म्हणजे अशी फळभाजी, हे बघा हा एक कंपाऊंडवर हा नवीन जे वेल लावले होते आम्ही काकडीचे. तर थंडीच्या दिवसात मी काय सांगत होते तर भरपूर अशा फळभाज्या पालेभाज्या खायला मिळतात आपल्याला. आणि गार्डन अशी छान दिसती, अगदी बहरलेली. तर आता आपल्याला ह्या काकड्यांचे वेल पण लागू झालेले आहेत आणि फळांनी भरलेले आहेत. तर काकड्या भरपूर काढलेल्या आहेत आणि ह्यातच मी तुम्हाला दाखवते आपली बास्केट आता किती भरलेली आहे. गोसावळी झाली, गोल भोपळा झाला, वांगी झाली आणि आता काकड्या, आणि ऑलमोस्ट ही भरून वाहत आहे बास्केट आपली. आणि हो, मिरच्याही काढलेल्या आहेत. तर चला आता आपण भेंडीकडे वळूया. ही हे केली होती, छाटली होती भेंडी आणि आता परत त्याला फुलं येऊन भेंड्यांनी भरलेली आहे. तर चला भेंडी काढून घेऊया. तर अशा प्रकारे अशी छान अशी हार्वेस्टिंग केलेली आहे. या थोडी भेंडी लागलेली ती सगळी काढून घेतलेली आहे आणि ऑलमोस्ट ही मी मोकळी आणलेली टोपली पूर्ण भाज्यांनी भरलेली आहे. असं सुंदर आज हार्वेस्टिंग झालेलं आहे. तर पहा किती छान वाटतंय हे भाज्या.
तर फ्रेंड्स, माझा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.